नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर झटाले आपल्या M P S C typing era YouTube चॅनलवर तुमचं पुनश्च एकदा स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जे कन्सेप्ट पाहणार आहे आपण त्यातले एक दोन जे प्रश्न आहेत ते आपल्यापैकीच एका विद्यार्थ्यांनी, चैतन्य म्हणून आहे, त्यांनी प्रश्न विचारला होता, मला छान वाटला म्हणून मला मला वाटलं की यात याबद्दल एक व्हिडिओ बनवू. तसेच आणखीही काही जणांनी प्रश्न विचारले ते ते पण याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, काही अडचणीचे जे शब्द आहेत ते कसे टाईप करायचे, त्याचा क्रम कसा आहे टाईप करण्याचा, याबाबत आपण माहिती बघणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिला जो शब्द आहे तो आहे जसं की अन्नपूर्णा आहे, म्हणजे पूर्णा समजा, पूर्णातला तो शेवटचा जो रफार आहे ना तो कसा टाईप करायचा. तसेच परवा आहे हा शब्द कसा टाईप करायचा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जो पूर्णा शब्द आहे त्यातला जो ना आहे रफारवाला ना, तर तो कसा, त्याचा क्रम कसा असला पाहिजे ह्याबद्दल प्रश्न होता. तर बघा, त्याचा रफार दोन्ही पद्धतीने मी टाईप करून बघितला, I S M मध्ये दोन्ही पद्धती लागू होतात. जसं की न दिला त्यानंतर कानानंतर रफार दिला तरी तो योग्य पद्धतीने येतो, तसेच न नंतर रफार दिला नंतर काना दिला तरी तो योग्य पद्धतीने येतो. तर मी स्वतः पहिली पद्धत वापरलेली आहे, जसं की न, काना आणि रफार. तुम्ही यापैकी कुठलीही एक पद्धत वापरू शकता, कारण की I S M फॉन्टमध्ये या दोन्ही पद्धती योग्य दाखवत आहेत. तसेच व चं पण तसंच आहे, व नंतर काना नंतर रफार, तसेच व नंतर रफार नंतर काना, या दोनपैकी कुठली पद्धत वापरू शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तसंच फुल स्टॉपसाठी दोन की दिलेले आहेत. एक म्हणजे बॅकस्लॅश कीचा वापर करून आपण फुल स्टॉप देऊ शकतो. तसेच दुसरी एक पद्धत आहे की शिफ्ट प्लस हायफन की जर प्रेस केली तर फुल स्टॉप येतो. तर यापैकी कुठली पद्धत योग्य आहे? तर दोन्ही पण पद्धती योग्य आहे, परंतु तुम्हाला कुठली वापरायची आहे की ओबियसली जिथं सिंगल की प्रेस करायची आहे तुम्ही तीच वापरा, कशाला उगाच तुमची स्पीडवर परिणाम होऊ देता. म्हणजे माझं म्हणणं आहे की तुम्ही बॅकस्लॅश कीचा वापर करून फुल स्टॉप द्या, उगाच शिफ्ट प्लस हायफन या कीचा वापर करू नका, बॅकस्लॅश की ओके आहे. तसेच पुढचा एक शब्द आहे त्र. त्र हा दोन्ही पद्धतीने टाईप करता येतो. एक म्हणजे शिफ्ट प्लस नाईन, हे ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तसंच तुम्ही त प्रेस करून जर अर्धा र दिला, जो की झेड या की न येतो, तो जर प्रेस केला तरी तुमचा त्र येतो, म्हणजे आर प्लस झेड दाबला तरी तुमचा त्र येतो. दोन्ही सुद्धा योग्य आहे. तुम्हाला जी सोपी वाटते, तुमच्या स्पीडवर परिणाम नाही करणार, यापैकी एक चूज करू शकता. तसेच पुढचा आहे कृपया. कृपया म्हटला क्रू कसा टाईप करायचा, तर क दाबायचा, क नंतर सिम्पली प्लस की प्रेस करायची, ते त्यामध्ये तुम्हाला कृपया म्हटला क्रू येऊन जाईल. तसेच पुढचा आहे सद्भावना. सद्भावना म्हटला जो जोड शब्द आहे तो कसा प्रेस करायचा, जसं आपण रेग्युलर लिहितो त्यापेक्षा कम्प्युटरमध्ये थोडा वेगळा येतो. तर तो वेगळा दिसायला वेगळा असला तरी त्या व्याकरणाचा तुम्हाला नियम माहिती असणार की उभ्या जोडणीमध्ये जो तुम्हाला पूर्ण शब्द जरी इथं द दिसत असला तरी तो अर्धा द आहे आणि भ हा पूर्ण आहे. तर तुम्हाला त्याच पद्धतीनं जायचं आहे. पहिल्यांदा अर्धा the press करायचा आहे, नंतर पूर्ण भ प्रेस करायचा आहे, म्हणजे तुमचा सद्भावनामधला तो शब्द येऊन जाईल. तसेच पुढचा शब्द आहे दो. दो हा शब्द सुद्धा विद्वान म्हटला दो, तो पण याच पद्धतीनं प्रेस करायचा आहे तुम्हाला. म्हणजे पहिल्यांदा the press करायचा, त्याला अर्धा करायचा, नंतर व प्रेस करायचा. पुढचा शब्द आहे आपला रू. रू हा दोन्ही पद्धतीने टाईप करता येतो. जसं की शिफ्ट प्लस सेमिकोलॉन प्रेस केलं म्हणजे जिथं य येतो ते जर प्रेस केलं तर तुमचा रू येतो. तसेच तुम्ही र प्रेस करून त्याला उकार देऊ शकता. तसेच विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे की पहिला उकारावाला र आणि दुसऱ्या उकारावाला र याच्यात फरक काय आहे. तर बघा, हा जो आहे हा आहे पहिल्या उकारावाला र आणि याच्यानंतर दोन नंबरला जो आहे तो आहे दुसऱ्या उकारावाला र. नीट बघून घ्या, लागलं तर स्क्रीनशॉट काढून घ्या, तुमच्या तो उपयोगी ठरेल. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यानंतर शेवटचा शब्द आहे ध, जो उद्धारमध्ये आहे, जो आपल्याला करून घ्यायचा आहे आता लवकरच. तर विद्यार्थी मित्रांनो, तो कसा प्रेस करायचा आहे तर ह्याबाबत मी एक व्हिडिओ टाकला आहे, तुम्ही तो बघू शकता किंवा तुम्ही स्वतः शोध लावून आपल्या कमेंटमध्ये देऊ शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्यापैकी आपण अडचणीचे हे शब्द क्लिअर केलेले आहेत. अशाच तुम्हाला जर टायपिंग संबंधित काही क्युरी असल्या, काही प्रश्न असले, मी फक्त टायपिंग बाबतीत बोलतो, कुठल्याही ॲप्लिकेशन बाबतीत कृपया करून माझ्याकडे क्युरी घेऊन येऊ नका, कारण की मला ॲप्लिकेशनमधल्या बऱ्यापैकी टेक्निकल बाबी नाहीत कळत. त्याच्यामुळे हां, आयोगाच्या संबंधित काही असलं तर मला सांगा, मी सांगू शकतो तुम्हाला टायपिंग बाबतीत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे आपली व्हिडिओ सिरीज सुरूच राहणार आहे. तर भेटूया मग आता आपण एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कन्सेप्टसोबत. धन्यवाद.